आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यात डॉल्बी साऊंड सिस्टम आणि लेझर शोवर बंदी घालण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या संदर्भात लेखी आदेश जारी केला आहे. या आदेशामुळे सर्वसामान्य सोलापूरकरांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या कालावधीत साजऱ्या होणाऱ्या गणेशोत्सवात कोणत्याही प्रकारच्या डॉल्बी साऊंड सिस्टम किंवा लेझर शोला परवानगी दिली जाणार नाही. परिणामी यंदाचा गणेशोत्सव विना डॉल्बी, विना लेझर शो आणि पारंपरिक वाद्यांसोबत साजरा केला जाणार आहे, हे आता स्पष्ट झालं आहे. या निर्णयाआधी काल शुक्रवारी पोलीस आयुक्तांनी देखील गणेशोत्सव डॉल्बी आणि लेझर शो विना साजरा करण्याचं आवाहन केलं होतं. त्यानंतर आज जिल्हाधिकाऱ्यांनी थेट बंदीचे आदेश काढत या गोष्टीवर शिक्कामोर्तब केलं आहे.